ते तुमच्या बेडरूममधली बॅग कशी काय बाहेर आली हो पैशाची?
आता हेच बघा, लोक कोणत्या थराला जाऊ शकतात याचा याचा फक्त हे करा.
हम्म.
तुम्ही आता ते बेडरूमची बॅग तर एवढी काय फेमस झाली ना
खरंय.
की आता बेडरूममध्ये काय घरामध्ये सुद्धा कोणाला एंट्री देत नाही मी.
अरे वा.
नकोच बाबा, कोण कुठं ते कॅमेरा लावून येतील सांगता येत नाही.
हम्म. सांगताय खरं.
परंतु तो व्हिडिओ क्रॉप केलेला आहे, मॉप केलेला ज्याला म्हणतात ना, तो मॉप केलेला आहे, तसा तो व्हिडिओ आहे.
हम्म. मॉर्फ केलाय हा.
असा कधीही व्हिडिओ नसतो किंवा असा मी बेडरूममध्ये आहे हे निश्चित आहे, तो माझाच फोटो आहे हे निश्चित आहे, मी मान्य करतो. मग मी कधी एखादी गोष्ट मान्य करायची करतो, मग त्याचा परिणाम काय होईल याची चिंता मी करत नाही. परंतु नंतर जर तुम्ही पाहिला तो माफ केलेला व्हिडिओ त्याला चिटकून टाकला, जसा शिर Sanjay Shirsat शेठजीच्या भूमिकेत आहे आणि तिथं बॅग पडलेली. असं कधी घडतं का घरामध्ये? कोणी नोटाची बॅग उघडी तरी ठेवतं का? पण ते दाखवायचं होतं म्हणून तो मॉप केला गेला.